जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, जागतिक बॉक्सिंगमध्ये भारतासाठी सुवर्णपदक पटकावणारा पहिला बॉक्सर कोण ठरला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच हितेश गुलिया हा जागतिक बॉक्सिंगमध्ये भारतासाठी सुवर्णपदक पटकावणारा पहिलाच बॉक्सर ठरला आहे. मित्रांनो, अलीकडेच आता 2025चा वर्ल्ड बॉक्सिंग कप पार पडला असून या स्पर्धेत 70 किलो वजनी गटात हितेश गुलिया यांना हे सुवर्णपदक मिळालं आहे. अंतिम जो सुवर्णपदकासाठीचा सामना होता तो त्यांचा इंग्लंडच्या ओडेल कामरा यांच्याशी होणार होता, पण दुखापतीमुळे ओडेल कामरा या सामन्यात सहभागी होऊ शकले नाही आणि शेवटी हितेश गुलिया यांना हे सुवर्णपदक देण्यात आलं. या 2025च्या वर्ल्ड बॉक्सिंग स्पर्धेत भारताने एकूण 6 पदक पटकावले असून यात 1 सुवर्ण, 1 रौप्य व 4 कांस्य पदकांचा समावेश आहे व या 6 पदकांसह भारताने या पदतालिकेत दुसरा क्रमांक पटकावला. या स्पर्धेतील पदतालिकेत पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर उझबेकिस्तान हा देश असून उझबेकिस्तानने या स्पर्धेत एकूण 7 पदक पटकावले असून यात 5 सुवर्ण, 1 रौप्य व 1 कांस्य पदकाचा समावेश आहे. आणि यंदाच्या या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे प्रथमच ही स्पर्धा ब्राझीलमध्ये आयोजित करण्यात आली. ब्राझीलमधील फोज दो इग्वासू येथे ही स्पर्धा 31 मार्च ते 5 एप्रिल दरम्यान पार पडली. आणि मित्रांनो, हा या स्पर्धेचा पहिला टप्पा असून या स्पर्धेचा दुसरा टप्पा कुठे आयोजित करण्यात येईल? तर दुसरा टप्पा 30 जून ते 7 जुलै दरम्यान कझाकिस्तानमधील आस्ताना येथे पार पडेल. आता पुढील प्रश्न पाहण्याआधी कालच्या एका प्रश्नामध्ये थोडंसं करेक्शन करून घ्या. आपण काल हा प्रश्न पाहिला होता की केंद्र सरकारच्या आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेत सामील होणारे, इथं काल 36वे म्हणून सांगितलं होतं, फक्त इथं करेक्शन करून 35वे राज्य अथवा केंद्रशासित प्रदेश कोणतं असं करून घ्या. या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं दिल्ली. आता दिल्लीमध्ये ही योजना 10 एप्रिल पासून लागू होणार असून या योजनेअंतर्गत दिल्लीतील नागरिकांना केंद्र सरकारचे 5 लाख रुपये आणि दिल्ली सरकारद्वारे 5 अशी 10 लाख रुपयापर्यंतची मोफत उपचार सुविधा मिळणार आहे. आता या योजनेत सामील नसणारं एकमेव राज्य कोणतं? तर पश्चिम बंगाल हे एकमेव राज्य आहे जे की या योजनेत सामील नाही. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा. अलीकडेच फ्रेड डॅरिंग्टन सँडमास्टर या पुरस्काराने खालीलपैकी कोणाला सन्मानित करण्यात आले? तर मित्रांनो, या फ्रेड डॅरिंग्टन सँडमास्टर पुरस्काराने सुदर्शन पटनायक यांना सन्मानित करण्यात आलं.
ओडिशा राज्याचे सुदर्शन पटनायक हे प्रसिद्ध वाळू कलाकार आणि शिल्पकार असून ते आता UKमध्ये आयोजित वार्षिक स्टँडवर्ड आंतरराष्ट्रीय वाळू कला महोत्सवात सामील झाले होते व या महोत्सवात सुदर्शन पटनायक यांनी जागतिक शांतता हा संदेश देणारे 10 फूट उंच भगवान गणेशाचे वाळूशिल्प साकारले व या वाळूशिल्पासाठीच त्यांना फ्रेड डॅरिंग्टन अँड मास्टर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. बरं, हा पुरस्कार मिळवणारे सुदर्शन पटनायक कितवे भारतीय आहेत? तर हा पुरस्कार मिळवणारे सुदर्शन पटनायक हे पहिलेच भारतीय ठरले आहेत. याआधी सुद्धा काही महत्त्वाचे पुरस्कार देण्यात आले, ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. 2024 साठीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार राम सुतार, प्रिट्झकर आर्किटेक्चर पुरस्काराने लिऊ जियाकुन यांना सन्मानित करण्यात आलं. पहिला साहित्यभूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक, 59वा ज्ञानपीठ पुरस्कार विनोद कुमार शुक्ल, 2025चा एबेल पुरस्कार मसाकी काशिवारा, तर 2025चा स्टॉकहोम वॉटर पुरस्कार गुंटर ब्लोत्सेल यांना मिळालेला आहे. आता हा प्रश्न पहा, ब्रिक्स पर्यावरण मंत्र्यांची 11वी बैठक कोणत्या देशात पार पडली? तर ही जी ब्रिक्स पर्यावरण मंत्र्यांची 11वी बैठक आहे याचं आयोजन ब्राझीलमध्ये करण्यात आलं होतं. ब्राझीलमध्ये कोठे? तर ब्राझीलमधील ब्राझिलिया येथे 3 एप्रिल रोजी ही परिषद पार पडली असून या बैठकीमध्ये भारतीय प्रतिनिधी मंडळाचं नेतृत्व कोणी केलं? तर पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव अमनदीप गर्ग यांनी भारतीय प्रतिनिधी मंडळाचं नेतृत्व केलं. येथे आपण ब्रिक्स विषयी बोलत आहोत, तर याविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा. 2024 साली ब्रिक्समध्ये इराण, इजिप्त, इथिओपिया, UAE हे देश सामील झाले. त्यानंतर 2025 मध्ये इंडोनेशिया हा देश देखील यात सामील झाला व यात सामील होणारा इंडोनेशिया कितवा देश आहे? तर या ब्रिक्स संघटनेत सामील होणारा इंडोनेशिया हा 10वा देश आहे. यासच इंडोनेशियाने ब्रिक्स बँकेत सुद्धा सामील होण्याची घोषणा केली आणि ब्रिक्स बँकेत सामील होणारा इंडोनेशिया हा कितवा देश असेल? तर ब्रिक्स बँकेचा सदस्य बनणारा इंडोनेशिया हा 9वा देश असेल. ब्रिक्स विषयी सांगायचं झालं तर ब्रिक्सची संकल्पना गोल्डमन सॅकचे अर्थशास्त्रज्ञ जिम ओनिल यांनी मांडली होती आणि ब्रिक्सची पहिली शिखर परिषद 2009 साली रशियातील एकातेरिनबर्ग येथे पार पडली व 2010 मध्ये यात दक्षिण आफ्रिका सामील झाल्यानंतर याला ब्रिक्स असं नाव देण्यात आलं. सध्या ही संघटना ब्रिक्स प्लस म्हणून ओळखली जात आहे. याचे एकूण 10 देश सदस्य असून या 10 देशातच जगाच्या लोकसंख्येपैकी 46% लोक राहतात. तसेच जागतिक GDP मध्ये या 10 देशांचा वाटा हा 35.6% इतका आहे, तर कामगार शक्तीमधील वाटा हा 60.8% इतका आहे. 2024 मधील 16वी ब्रिक्स समिट कोठे आयोजित करण्यात आली होती? तर रशियामधील कजान येथे ही परिषद आयोजित करण्यात आली होती. त्याआधी 2023ची 15वी बैठक दक्षिण आफ्रिकेत पार पडली. नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच आता अंकटॅडने फ्रंटियर टेक्नॉलॉजीज रेडीनेस इंडेक्स प्रकाशित केला असून या इंडेक्समध्ये भारताला कितव्या स्थानी ठेवण्यात आलं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच या फ्रंटियर टेक्नॉलॉजीज रेडीनेस इंडेक्समध्ये भारताला 36व्या स्थानी ठेवण्यात आलं. हा जो इंडेक्स आहे या 2022 साली आपला भारत 48व्या स्थानावर होता व आता 2025च्या या इंडेक्समध्ये भारताने 36वे स्थान पटकावलं आहे. मित्रांनो, हा इंडेक्स ज्या 5 घटकांवर आधारित आहे त्यामधील संशोधन आणि विकास या घटकात भारत तिसऱ्या स्थानी आहे. उद्योग क्षमतेमध्ये 10व्या, माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञान 99व्या, वित्त पुरवठा उपलब्धता 70व्या, तर कौशल्यामध्ये भारत 113व्या क्रमांकावर आहे. याआधी सुद्धा काही इंडेक्स प्रकाशित झाले, ते सुद्धा आपण पाहून घेऊया. वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्समध्ये भारत 118व्या क्रमांकावर आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्देशांक 24व्या, हवामान जोखीम निर्देशांकामध्ये 6व्या, करप्शन परसेप्शन इंडेक्स 2024मध्ये 96व्या, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025मध्ये 4थ्या, तर QS world future skill इंडेक्समध्ये भारताने 25वे स्थान पटकावलं आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, कन्नडप्पिया हे कोणत्या राज्यातील पहिले आदिवासी हस्तकला उत्पादन आहे ज्याला GI tag देण्यात आला? तर आता GI tag मिळवणारे कन्नडप्पिया हे केरळ या राज्यातील पहिलेच आदिवासी हस्तकला उत्पादन आहे. हे कन्नडप्पिया म्हणजे काय, तरी बांबूपासून बनवण्यात आलेली पारंपरिक चटई असून ही थोडी परावर्तक असल्यामुळे याला कन्नडप्पिया हे नाव देण्यात आलं. कन्नडप्पिया शब्दाचा अर्थ काय होतो, तर आरशाची चटई असा याचा अर्थ होतो. या कन्नडप्पियाबरोबरच तेलंगणातील वारंगल चपाता मिरचीला, ज्याला टोमॅटो मिरची म्हणून ओळखलं जातं, या मिरचीला सुद्धा GI tag देण्यात आला. हा तेलंगणातील एकूण 18वा GI tag असून कृषी उत्पादनासाठीचा हा तेलंगणातील तिसरा GI tag आहे. याआधी तेलंगणामधील बंगनपल्ली आंबा आणि तंदूर हरभरा या कृषी उत्पादनाला सुद्धा GI tag मिळालेला आहे व आता वारंगल चपाता मिरचीला हा GI tag मिळाला. हा GI tag किती वर्षासाठी वैध असतो, तर GI tag हा 10 वर्षासाठी वैध असतो. पुढील प्रश्न पहा, देशातील पहिली 3 कोच मेट्रो कोठे सुरू करण्यात येणार आहे? तर आता देशामध्ये प्रथमच 3 कोचची मेट्रो ही दिल्ली येथे सुरू करण्यात येणार असून आता या 3 कोच मेट्रोसाठी एक कॉरिडॉर सुद्धा तयार करण्यात येत असून लवकरच या कॉरिडॉरचं उद्घाटन करण्यात येईल. ही जी पहिली 3 कोच मेट्रो आहे ही दिल्लीमधील लाजपत नगर ते साकत जी ब्लॉकपर्यंत धावणार आहे. बरं, तुम्हाला माहित आहे का भारताची पहिली मेट्रो कोठे सुरू करण्यात आली? तर भारतामधील पहिली मेट्रो सेवा कोलकातामध्ये 1984 साली सुरू करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन, संयुक्त राष्ट्रसंघाने 2025 ते 2027 या कालावधीसाठी भारताची कोणत्या संस्थेवर निवड केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच आता भारताची ISARचा सदस्य म्हणून निवड करण्यात आली असून भारत 2025 ते 2027 पर्यंत या संस्थेचा सदस्य म्हणून कार्य करेल. ISARचं फुल फॉर्म नोट करून घ्या, International Standards of Accounting and Reporting असे याचं पूर्ण स्वरूप आहे. ही जी संस्था आहे ही अंकटॅड म्हणजेच United Nations Conference on Trade and Development अंतर्गत काम करते आणि या संस्थेद्वारे जागतिक स्तरावर लेखा आणि अहवाल सादरीकरणाचे मानके विकसित केले जातात. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, येणाऱ्या एक्झाममध्ये हा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय महिला आणि बाल कल्याण मंत्रालयाद्वारे पोषण पंधरवाडा कधी साजरा करण्यात येत आहे? तर मित्रांनो, यंदाचा पोषण पंधरवाडा हा 8 एप्रिलपासून सुरू झाला असून 22 एप्रिलपर्यंत हा चालणार आहे. यंदा याचे 7वं वर्ष आहे व या 7व्या वर्षात 4 मुद्द्यांवर विशेष भर देण्यात येत असून ते 4 मुद्दे कोणते? तर बाळाच्या जन्मापासूनच्या 1000 दिवसांमधलं पोषण, पोषण ट्रॅकर मार्फत अधिकाधिक लाभार्थ्यांना लाभ, कुपोषणावर मात आणि लहान मुलांमधल्या लठ्ठपणाच्या समस्येवर आरोग्यदायी जीवनशैलीचे उपाय या 4 मुद्द्यावर यंदा भर देण्यात येणार आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. सेमीकंडक्टर आणि मायक्रो इलेक्ट्रॉनिक्ससाठी विनोद धाम सेंटर ऑफ एक्सलन्सचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते या विनोद धाम सेंटर ऑफ एक्सलन्सचं उद्घाटन करण्यात आलं. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, नीती आयोगाद्वारे प्रकाशित वित्तीय आरोग्य निर्देशांक 2025 मध्ये कोणत्या राज्याने सर्वोत्तम कामगिरी करत अव्वल स्थान पटकावलं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच ओडिशा या राज्याने यात 67.8 गुणासह पहिलं स्थान पटकावलं आहे. या दुसऱ्या क्रमांकावर छत्तीसगड, तिसऱ्यावर गोवा, चौथ्यावर झारखंड, पाचव्यावर गुजरात, तर सहाव्या क्रमांकावर आपलं महाराष्ट्र राज्य आहे. आणि आपल्या महाराष्ट्राला यातील कोणत्या गटात ठेवलं असं जर विचारलं तर फ्रंटरनर या गटात आपल्या महाराष्ट्राला ठेवण्यात आला आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. अलीकडेच उद्घाटन करण्यात आलेला भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट समुद्री ब्रिज कोणत्या राज्यात स्थित आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.